मी त्यावेळेस शब्द दिलता की ही दोन्ही वासरं तुम्हाला येणाऱ्या दोन तीन महिन्यात काय आहे ती म्हणजे दाखवून देतील आणि ती साध्य झालं आज.
नानाविषयी म्हणजे नानाविषयी बोलावं तेवढं थोडंच. नानाची पारख म्हणजे कधीच वाया नाही जाणार.
सुचलं तुम्हाला बाबा हीच गाडी पळू शकते?
काय झालं, मी अशीच तुमची मुलाखत बघितली, ते तुम्ही बादशाची आणि जयेश पाटलांच्या सोन्याची ती मुलाखत घेतली होती. त्यावेळी असं म्हणजे तो बैल पण स्पीड आहे आणि वासरांच्या मापाचा आहे हे लक्षात आल्यानंतर परत मी पण म्हटलं की आपली ही गाडी पळेल. मग म्हटलं दानाभाऊशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडे जर आपल्याला काय बैल मिळाला तर बघा.
विश्वास आज तुम्ही रोज असताय, कधी कधी आम्ही एक एक मैदानात नसतोय पण तुम्ही असताय कधी कधी. आता तुम्हाला काय अं, बाबा रोज ह्या मैदानात आहे तुम्ही त्या मैदानातच, तुम्ही दोन तीन पैरं मला सांगितले, मी त्या दोन तीन जणांनी फोन केलं, त्यातला एकानं पायरा दिला, दोघांनी नाही दिला.
मित्रांनो, अं, चोराड्यात जाऊन आपण एक मुलाखत घेतलेली जुगार आणि गुरु, आणि त्यावेळेस सांगितलेलं की ही वासरं मित्रांनो सध्या टॉप दहा मध्ये पळती ती आणि पळत राहणार, आणि त्यांनी दाखवून दिलं चोराड्याच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मित्रांनो आणि क्वार्टरचा एक नंबरचा मानकरी. ही आपण मला वाटते चोराड्याच्या मैदानात आता राहिली, पण आपण ज्यावेळेस उदयास आली त्यावेळेस त्यांना बैल पुरत नव्हती, त्यावेळेस सांगितलेलं की ही वासरं नाव कमवणार आणि आज ती साध्य झालंय. आणि कुठेतरी जसं अं, त्यांच्यावर अं, विश्वास दाखवला आम्ही किंवा आलो, त्यांनी आज नाव झालं.
हो.
काय काय सांगचाल आजचं नियोजन कसं झालं?
आज नियोजन अं, तुम्ही बादशाची मुलाखत घेतली होती का?
म्हणजे राहुल गोरे.
हा, राहुल गोरे. त्यावेळेसपासून त्या बैलावर पळायचं मनात होतं. आज अं, त्यांनी पण मागल्या दोन चार दिवसात पायरा झाला, गाडी आज चांगली पळाली मनासारखी आणि मनासारख्या मैदानात राहिली. आम्हाला किती नंबर झाला हे महत्वाचं नव्हतं, आज ह्या मैदानात राहायचं होतं. लय अपेक्षा ठेवून आलतो सकाळी घरनं.
नियोजन कसं करायचं मित्रांनो किंवा काय गोष्टीचं लक्ष किती पाहिजे, ही टीम आहे सगळी चोराडकरांची. आणि मला वाटते अं, संजय शेठ असू द्या किंवा तुमची म, ड- पैलवान असू द्या, युवराज पैलवान, युवराज ड्रायव्हर असू द्या, ह्यांचं एक लक्ष आहे बारीक, म्हणजे त्यांची शिकवण आणि तुमचं अं, नवीन पिढीतनं तुम्ही सुचवताय पहिलं, कसं सुचलं तुम्हाला बाबा हीच गाडी पळू शकते?
काय झालं, मी अशीच तुमची मुलाखत बघितली, ते तुम्ही बादशाची आणि जयेश पाटलांच्या सोन्याची ती मुलाखत घेतली होती. त्यावेळी असं म्हणजे तो बैल पण स्पीड आहे आणि वासरांच्या मापाचा आहे हे लक्षात आल्यानंतर परत मी पण म्हटलं की आपली ही गाडी पळेल. मग म्हटलं दानाभाऊशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडे जर आपल्याला काय बैल मिळाला तर बघा. मग त्यातनं आम्ही तो बैल सुचावला आणि झालं नियोजन आज. आणि महत्वाचा मुद्दा कसा आहे, आज पाय नंबर घेतो आपण येऊ द्या, आज एवढ्या वर्ष झालं म्हणजे आमच्या ग्रुपला किंवा बैलगाडीची परंपरा आहे, आज जो हिंद केसरीचा मान मिळाला आहे ना, खरंच अक्षरशः ऊर भरून आले आज. त्या दिवशी आता दोन्ही वासरांनी आमच्या एक एक नंबर केला आमच्याच गावात. ह्याच्या अगोदर सुद्धा ती बऱ्याच ठिकाणी हॅट्रिक आहे त्यांच्या, पण आज जे झालंय ना अक्षरशः बोलताना असं म्हणजे ऊर भरून येतंय की.
ही बघा डोळ्यात त्यांच्या पाणी उभं राहते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मानतो मी, कारण म्हणजे वैयक्तिक मी मानतो, कारण तुमचं अगदी म्हणजे कसं होतं, एखाद्याचं खरं सांगतो तुम्हाला, एखादा पुढे चालला ना तर त्याला माघार खिचते ती, पण तुम्ही मला वाटतं अं, संजय शेठ असो त्यांच्या माघारी किंवा तुम्ही रात रात दिवस बारा बारा एक एक वाजेपर्यंत तुम्ही फोन करता, बाबा अं, उशीर झालाय का, असू दे आपण आम्हाला असा असा विषय ही नियोजन पाहिजे होतं. म्हणजे इतकं अं, नियोजनाचं तुमचं तगडं नियोजन आहे.
हो, कसं आहे तुमच्यावर पण विश्वास, आज तुम्ही रोज असताय, कधी कधी आम्ही एक एक मैदानात नसतोय पण तुम्ही असताय कधी कधी. आता तुम्हाला काय अं, बाबा रोज ह्या मैदानात आहे तुम्ही त्या मैदानातच, तुम्ही दोन तीन पैरं मला सांगितले, मी त्या दोन तीन जणांनी फोन केलं, त्यातला एकानं पैरा दिला, दोघांनी नाही दिला.
बरं, आणि आज ते नाव झालं.
हो.
मला सांगा, अं, वाटत होतं आपण इथं बादशाह मला माहित होतं, ज्यावेळेस बादशाह घातला त्यावेळेस मला माहित होतं राहणार गाडी, पण तुम्हाला काय वाटत होतं?
नाही, आपल्याला वासरा विश्वास आहे. वासराला बैल पुरला का नाही की कुणाला पण आपण आणि कुठं पण राहू शकतो, कसलंही मैदान असू द्या, वासरा विश्वास आहे आपला.
ही ही शब्द मला वाटतंय तुमचा कंटिन्यू आहे. मला वाटतं पहिल्या मुलाखतीत पण तुम्ही म्हणला.
हो, मी पहिल्या मुलाखतीत पण तुम्हाला सांगितलेलं की वासरासनी ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी वासर साध्य करून दाखवणार की आम्ही काय आहे.
बरं, शेठचा फोन आलता, काय म्हणले शेठ?
शेट काय, शेट आले की
शेट आलेत का?
या शेठ पुढे या. अगं, अं, काय आज अं, तुमचं स्वप्न म्हणजे एक प्रकारे हा गुलाल, गुलाल लय महत्वाचा आहे. पैशाचं काय कोणी पण कमवतं.
हे या सगळ्या गुलालाचा मेन टीम ह्यांनी सगळं प्रयत्न केलं, झालं एवढ्या मोठ्या हिंदी केसरी मैदानाला मानकरी मिळाला आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्ही ह्याच्यात लय खुश आहे, लय मोठ्या खुश मध्ये आहे.
बर.
आणि मी आज सकाळीच बँगलोरवरून आलोय खास मैदानासाठी, आणि माझा मुलगा बी काय यांच्यासाठी या सगळ्या टीमचं और प- त्या पैलवान ग्रुप सगळ्या चोराण्याचं आणि पैलवानचं सगळ्याची लय मेहनत आहे.
आज अं, बर.
आमच्या वडिलाची एक इच्छा होती की आपण कधी नाही कधी ह्या मैदानात गुलाला जाव, आणि त्यांचा पहिल्यापासनं युवराज पैलवानवर लय विश्वास, आमच्या विश्वास नाही तेवढा त्यांचा होता. ते काय कारणानिमित्तानं आजाराने एक दोन तीन महिन्याच्या पाठीमागे वारले. ते आमचं वडील आहे ती.
हा, आठवणीतलं नाव.
हा, हा, हा.
त्यांचा आशीर्वाद लाभला वासरासनी.
खरोखर म्हणजे आमच्या ग्रुपचं खरंच लय सहकार्य आहे.
त्यांचं
कारण हो का बेंगलोरवरनं फक्त आजच्या मैदानासाठी आलेत, हे हे बेंगलोरवरून आलेत, सकाळी आले तसे मैदानात आले.
तुम्हाला सांगू का शेठ, संजय शेठ, ही पोरं आहे ना, म्हणजे सगळी पोरं, ह्या पोरांना पोरं एवढी अं, मेहनतीनं हे करतात ना, आपण फक्त म- बघतोय मैदान, पण एवढं जीव लावतात ना, मी जवळ बघितलं.
हा. जीव लावते, जीव लावते, जीव लावते ते घरा म्हणजे आपल्या परास जास्ती त्यांच्यावर जीव लावते ते, स्वतः त्यांच्यावर लावत नाही ती त्याच्या परास जास्ती लावते ती सगळी त्यांची टीम वगैरे सगळी.
हम्म.
आणि त्यांच्या घरची बी मंडळी आहे ती का नाही युवराज भाऊची, ती बी लय जीव लावते ती.
आता घरचे घरच्यांना फोन वगैरे केलता का? म्हणजे ती गोष्ट लय महत्वाची आहे. आणि हम्म.
फोन केला की त्यांना बी भरपूर खुश झाली, म्हणले राहिले ते एवढं.
ते शेठ अं, गुरु कुठून आणलाल तुम्ही?
आ, गुरु आम्ही आणला होता खालनं, ह्या जत बसून आणला होता.
आणि जुगार
जुगार आपल्या घरच्या गायचा, आ, घरणिकीतनं घरच्या गायचा असं.
अं, घरनी बर.
मग ती परत त्याला आमच्या वडिलाची इच्छा होती, वडिलाची पारख होती आणि आमचा एक जोडीदार मामा शेठ, ते म्हणलं मग आमच्या वडिलाची इच्छा होती, माझी जीवाशिवा जोडी पळत होती त्यावेळी पहिलं पैलवान ड्रायव्हर गाडी आणायचं, काय घरची गाडी असल्या का तसं त्यांच्यावर पहिल्यापासून विश्वास, त्यांनी म्हणाल तशी आणायची, कुठं लागेल तर ते गाडी राहतच होती.
हम्म.
पण त्यांना काय काळा निमित्ताने इथं पळाय आ- आला आ- आली नव्हती.
बघा.
आणि त्यांनी परत त्याला त्यांच्या डोक्यात आपण डबल जीवाशिवासारखी एक तयार करूया.
आज
पैलवानाला बाजूला घेतलं, बोललं, त्यांच्याबरोबर बातचीत झाली आणि मग पैलवान म्हणलं तुमच्या हरकत नाही ते करूया आपण, मी आज मी करतो. आमच्या वडिलाचं वय झालेलं होतं, त्यामुळं मग वडिलाला काय जपत नव्हतं, म्हणून त्यांच्याकडं ती म्हणली तकडं राहू द्या आणि तुमचे तुम्ही तर सगळं बघा.
मित्रांनो एक
ते घरचाच मा- म्हणजे घरचाच व्यक्ती.
आणि अं, व्यक्ती आहे इथं आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा आशीर्वाद लाभला म्हणायला लागेल, आशीर्वाद लाभला आज अं, गुलाल राहील.
हो. विठोबा कृष्ण काळे कैलास आता तीन महिन्यापूर्वी त्यांचा एका आजारानं निधन झालं, पण एक त्यांचा आशीर्वाद लागला वासरासनी. एक त्यांचं पहिलं म्हणजे जीवाशिवा पळत होती की नाही, तो त्यांचा काळ म्हणजे त्यांनी ती वासरं तयार केलेली तो काळ, आणि आज त्यांची आज खरं मनापासून त्यांची पण आठवण आली.
मला आता मित्रांनो युवराज ड्रायव्हर म्हणजे कसं असतं, एक ड्रायव्हर म्हणजे मित्रांनो लय मोठी गोष्ट असते आ- आणि म्हणजे त्यांचं जरी मालक असलं तर त्यांची ओळख ही त्यांना ड्रायव्हरने भेटली आणि आज आता ते मालक आहेत. म्हणजे ड्रायव्हरचा संघर्ष तुम्ही बघितलाच, पण स्वतः गाडी हाण हाणणारा माणूस कधी फसत नाही त्यांना.
बरोबर आहे की.
आपण काय म्हणतो, मोठी गाडी जरी असली तरी बाबा आपला गा- गाडीचा मालक पण आणि ड्रायव्हर पण तेच पाहिजे. पण आता तुमचं तुमच्या मला वाटतं शिष्य असतील तुमच्याकडे आता भरपूर, तुम्ही सांगता की बाबा हे अशी हाना, ती तशी तुरवून हाना, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
पण आत्ताची पिढी त्या पद्धतीने चालतच नाही ना.
म्हणजे पिढीचा राग येतोय, पण हे आज गुलाल पिढीनंच खेचून आणलाय तुमच्या.
हो, बरोबर आहे की. अ, वस्तू असली ना तशी गुलाल येतोय, वासरू वस्तू पाहिजे तशी.
तर आता अं, अं, ह्यांच्याविषयी काय सांगता, आठवणी नानाविषयी काय सांगता?
नानाविषयी म्हणजे नानाविषयी बोलावं तेवढं थोडंच. नानाची पारख म्हणजे कधीच वाया नाही जाणार.
म्हणजे मला वाटतंय त्यांनी ही शे म्हणजे एक प्रकारे त्यांच्या जीवना हे जीवनातली शेवटची पारख त्यांनी आणि
जेवढी त्यांची जेवढी त्यांच्या पारखाने जेवढी वासरं घेतली ना त्यातलं एकही फेल गेलेला नाही.
म्हणजे एक प्रकारे खिलार क्षेत्रातलं रत्न पारखीच म्हणायचं, खिलार
खिल्लार क्षेत्रातला
हा.
क्षेत्रातलं रत्न पारखी.
एकही फेल वासरू गेलेला नाही. जवळपास आता ही एक सहावं ते सातवी खोंड आहे ती, एकही फेल नाही, सगळी टॉपला पळावली.
तर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात ही दोन वासर राज करणार त्यावेळेस तुम्हाला मला वाटतं आत्ताही वासरू गुलालात राहिली, अं, म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात गुलाल राहिली, पण त्यावेळेस सांगितलं की वास ही वासरू दोन्ही राज करणार आणखी.
हो, तुम्ही तुम्ही त्यावेळेस शब्द दिलता की ही दोन्ही वासरं तुम्हाला येणाऱ्या दोन तीन महिन्यात काय आहे ती म्हणजे दाखवून देतील, आणि ती साध्य झाला आज.
ओके, तुम्हाला गुरु आणि जुगारला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मित्रांनो म्हणलेलं पण भावे काळातली हिंदकेसरी आहे ती आणि आज बघायला भेटली हिंदकेसरी, म्हणजे हिंदकेसरी मैदानात राहिली. लय मोठा गो- हे अं, कारण अकराशे गाड्यात तिसरा मला वाटते अं, चौथा नंबर आहे, तिसरा नंबर आहे.
तिसरा नंबर.
धन्यवाद.